आपण बोलायला
हां, आत्ता चालू झालंय.
मी दिसते का? नाही. आता नाही ना? मी दिसते? कसं काय?
माझं किती? हा, मीच दिसत नाही इथे.
इथे दिसते तुम्ही.
हां, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर ऑनलाईन अकॅडमीच्या Teacher Factory चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ओके, मग अशी काही टेक्निकल इश्यू झाल्यामुळे तुम्हाला क्लास दिसत नव्हता. आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. बघा, सर्वांना दिसतंय का एकदा कमेंट करून सांगा.
दिसतंय.
मध्येच थोडंसं कनेक्शनचं, वायफाय कनेक्शनचा प्रॉब्लेम झालेला होता. आता आवाज माझा क्लिअर येतोय का एकदा मला कमेंट करून सांगा. सर्वांना लेक्चर दिसतोय का आणि माझा आवाज क्लिअर येतोय का एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे आपण लेक्चरला सुरुवात करूया. ओके, चला सर्वांना thank you, तुम्ही वेट केलात लेक्चरसाठी. ओके, आपल्या लेक्चरचा पहिला प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 136वा हा आपला लेक्चरचा पहिला प्रश्न असेल. खालीलपैकी कोणते खनिज हे पोलाद तयार करण्यासाठी वापरतात? पर्याय बघा, पहिला आहे तांबे, दुसरा आहे मॅग्नीज आणि तिसरा आहे सोने आणि चौथा पर्याय आहे बघा बॉक्साईट. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. ओके, उद्यापासून आपला रेग्युलर क्लास होईल, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. 11 वाजता आपण राज्यघटना घेणार आहोत आणि दुपारी 1 वाजता आपला जीकेचा क्लास असेल आणि 4 वाजता आपला TETचा डेली क्लास असेल. ओके, चला कमेंट करा प्रश्न क्रमांक 136 आणि त्याचं योग्य उत्तर. मनस्वी, शीतल, मनीषा, सुजाता, तेजस्विनी, सलोनी, अश्विनी. ओके, तुम्हा सर्वांचं उत्तर 4 आलेलं आहे, पण या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2 मॅग्नीज. ओके, पोलाद तयार करण्यासाठी मॅग्नीजचा उपयोग केला जातो. बघा, लोखंडपासून पोलाद तयार करण्यासाठी मॅग्नीज वापरला जातं. बघा, 1 टन जर पोलाद निर्मिती करायचं असेल तर 10 किलो मॅग्नीज लागतं. ओके, हे लक्षात असू द्या. ओके, भारतामध्ये मॅग्नीजचे साठे आढळतात, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मॅग्नीजचे साठे आढळतात. साठ्याच्या बाबतीत जर जगामध्ये विचार जर केला तर भारत हा दुसऱ्या क्रमांकाचा आहे बघा, आणि उत्पादनाच्या बाबतीत भारताचा 7वा क्रमांक लागतो, हे सुद्धा लक्षात असू द्या. ओके, बघा तांबे या पर्यायाबद्दल जर आपण विचार केला, तांबे या धातूला आपण काय म्हणतो? विजेचा सुवाहक. ओके, विद्युत तारा तयार करण्यासाठी तांबेचा उपयोग करतात. ओके, नक्कीच आपल्याला प्रश्न घ्यायचे आहेत. ओके, 2019 मधले एक 15 ते 16 प्रश्न राहिलेले ते आपले कव्हर होतील व्यवस्थितरित्या, त्याची चिंता तुम्ही नका करू. ओके, बघा सोने, सोने कर्नाटकमधील कोलार या ठिकाणी सोन्याच्या खाणी आढळतात बघा. आणि भारतामध्ये सोने जास्त प्रमाणात आढळत नाही, त्याची साठे आढळत नाही, म्हणून आपण ग्रेट ब्रिटन, संयुक्त अमेरिका यासारख्या देशाकडून काय करतो, सोने हे आयात करत असतो. बॉक्साईट हा धातू साधारणपणे जांभ्या खडकामध्ये आढळतात बघा आणि कोल्हापूरमध्ये सर्वाधिक जास्त बॉक्साईटचे साठे आढळतात, हे सुद्धा लक्षात असू द्या. ओके <clears throat> वेणू, तुम्ही नंतर कमेंट केला, मी ओके, माझा प्रश्न चालू झाल्यानंतर. व्हेरी गुड, तुमचं उत्तर बरोबर आहे. ओके, 1 टन पोलाद निर्माण करण्यासाठी 10 किलो मॅग्नीज लागतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर बघा जे विद्यार्थी मित्रमैत्रिणी TET ची तयारी करत आहेत, आपल्याकडे बघा पेपर 1 आणि पेपर 2 ची तयारी करून घेतली जात आहे आणि 1 जून पासून नवीन बॅचेस सुरुवात होत आहेत बघा. ज्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना बॅचेस जॉईन करायचे आहेत त्यांनी त्रिवेणी 10 हे कुपन कोड यूज करू शकता. ओके, हे कुपन कोड जर तुम्ही यूज केलात तर तुम्हाला 10% काय मिळेल, डिस्काउंट मिळेल, हे सुद्धा लक्षात असू द्या. वळूया त्यानंतरच्या प्रश्नाकडे बघा. प्रश्न क्रमांक 137, मानवी वस्ती नसलेला खंड विचारलेला आहे. हा प्रश्न रिपीट झालेला आहे बघा. असे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला कळतीलच, बरेचसे प्रश्न हे रिपीट होतात, म्हणून मागील जे प्रश्नपत्रिका आहे त्याचं विश्लेषण आणि त्याचा अभ्यास आपण व्यवस्थितरित्या केला पाहिजे. पहिला आहे बघा आफ्रिका, दुसरा आहे आशिया आणि तिसरा आहे अंटार्क्टिका आणि चौथा आहे बघा ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करा. चला, सुजातांनी योग्य उत्तर दिलेलं आहे आणि बरेचसे विद्यार्थी आपल्या लेक्चरला जॉईन नाही आहेत बघा, कारण थोडंसं टाइम टेबलमध्ये फरक पडतो आहे, पण आता उद्यापासून आपलं डेली लेक्चर होईल. हां, 137व्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे तर अंटार्क्टिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अंटार्क्टिका. तुम्ही सर्वांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे, व्हेरी गुड. अंटार्क्टिका खंड हे 98% क्षेत्र हे बर्फाने व्यापलेलं असल्यामुळे तिथे मानवी वस्ती नाहीये आणि अदर जर तुम्ही खंड पाहिलात त्या खंडावरती का आहेत, मानवी वस्ती आहे. ओके, सोपा प्रश्न होता हा. त्यानंतरचा प्रश्न बघा 138वा प्रश्न, 5 अंश उत्तर व 5 अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान डॅश डॅश दाबाचा पट्टा आहे. पहिला आहे बघा विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा, दुसरा आहे ध्रुवीय जास्त दाबाचा पट्टा, तिसरा आहे उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा आणि चौथा आहे बघा मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा, म्हणजे आपण एक्सप्लेनेशन करता येईल मला. चला, प्रश्न क्रमांक 138 आणि त्याचं योग्य उत्तर.
कमेंट फास्ट करा म्हणजे आपल्याला उत्तर <coughs> काय असणार आहे उत्तर? तेजस्विनी good evening. हां, अश्विनीने योग्य उत्तर दिले, वेणूने सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे बघा या प्रश्नाचं. ओके, शीतलने सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे. व्हेरी गुड, तुम्हा सर्वांचं उत्तर बरोबर आहे. 5 अंश उत्तर व 5 अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान कमी दाबाचा पट्टा म्हणजेच विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा येतो. आपण पृथ्वीच्या जर काल्पनिक वृत्त पाहिला बघा, इथं 0 अंश ह्याला काय येतं? विषुववृत्त. हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे, ते तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. ओके, उष्ण दाबाचा पट्टा 90 अंश उत्तर ध्रुव आणि इकडे 90 अंश दक्षिण ध्रुव. ओके, इथे विषुववृत्त पट्टा आणि इकडे 23.5 कर्क वृत्त आणि इकडे मकर वृत्त, समशीतोष्ण, इकडे 66.5 अंश. बघा ही जी रचना आहे, हा जो मधला भाग आहे इथे, इथं उष्ण दाबाचा कटिबंध पट्टा आढळतो बघा. 0 अंश विषुववृत्तीय कमी दाबाचा जो पट्टा आहे त्याला आपण डोल्ड्रम असं सुद्धा म्हणतो, कारण विषुववृत्तीचा जर भाग आपण बघितला तिथे वर्षभर काय सूर्यकिरणे हे लंबरूप पडत असतात. ओके, आणि तिथे अभिसरण प्रकारचा पाऊस देखील पडतो, हवेचा दाब जास्त तिथे असतो. ओके, त्यामुळे या पट्ट्याला आपण काय म्हणतो? कमी दाबाचा विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा असं म्हणतो. ध्रुवीय जास्त बघा 90 अंश दक्षिण, 90 अंश उत्तर आणि 90 अंश दक्षिणला काय असणार आहे? इथे हवा थंड असते म्हणून हा प्रदेश शीत तापमान असतो, त्याला आपण ध्रुवीय जास्त दाबाचा पट्टा म्हणतो. उपध्रुवीय कमी म्हटल्यानंतर बघा इथं 66.5 अंशाचा जो भाग दिसतो तो आपण उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा म्हणून ओळखला जातो. आता मध्य अक्षवृत्तीय बघा, इथं विषुववृत्ताचा भाग आहे 23.5 ते 66.5च्या दरम्यान जर आपण पाहिलं तर तिथं विषुववृत्ती कमी दाब निर्माण झाला असतं, तिथील हवा वरती जाऊन काय निर्माण होतं, तिथं थंड हवा निर्माण होतो. ओके, थंड हवा निर्माण झाल्यामुळे तिथं हवेचा दाब आपल्याला जास्त आढळून दिसून येतो. लक्षात येते सर्वांना? या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा. ओके, बघ प्रश्न क्रमांक 139 आहे बघा, जगातील सर्वात मोठे फूल तुम्हाला विचारलेलं आहे. पहिला आहे कमळ, दुसरा आहे रॅफ्लेशिया, तिसरा आहे अस्टर आणि चौथा आहे सूर्यफूल. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. चला, काय असणार आहे योग्य उत्तर? प्रश्न क्रमांक 139 आणि त्याचं योग्य उत्तर कमेंट फास्ट करा. सलोनी यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे, बाकीच्याने पण द्या. मनीषाने सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे बघा, व्हेरी गुड. शीतल यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे. मनस्वी, ओके. सविता या प्रश्नाचं योग्य उत्तर 4 येत नाही. ओके, वेणूनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे, भाग्यश्री यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे बघा, व्हेरी गुड सर्वांना. बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? रॅप्लेसिया. रॅप्लेसिया हे फूल इंडोनेशिया देशामध्ये आढळतं बघा. हे जगातील सर्वात मोठं फूल आहे. याची लांबी बघा 1 मीटर, ओके, आणि 10 kg वजन या फुलाचं असतं. हे सुद्धा लक्षात ठेवा, नेक्स्ट परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. जगातील सर्वात मोठं फूल कोणतं आहे तर रॅप्लेसिया, इंडोनेशिया देशामध्ये आढळतं आणि 1 मीटर लांब आणि 10 किलो त्याचं काय असणार आहे? वजन असणार आहे, वेट असणार आहे. लक्षात येत आहे सर्वांना? वळूया त्यानंतरच्या प्रश्नाकडे बघा. प्रश्न क्रमांक 140, प्रकाश एका सेकंदात सुमारे डॅश डॅश किलोमीटर प्रवास करतो. पहिला आहे 3 लाख, दुसरा आहे 30 लाख, तिसरा आहे 3000 आणि चौथा आहे बघा 3 कोटी. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगायचं आहे, काय असणार आहे योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 140. मयुरी, तुमचं देखील सुद्धा योग्य उत्तर आलेलं आहे. ओके, मगाशीच्या प्रश्नाचं. चला आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. कमेंट करण्यासाठी जास्त वेळ घेऊ नका. तुम्ही जर जास्त वेळ घेतला तर आपल्या लेक्चरमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन हे कव्हर होणार नाहीयेत. ओके, भाग्यश्री, अश्विनी, मयुरी, मनस्वी. बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1, प्रकाश वर्ष एका सेकंदात सुमारे 3 लाख किलोमीटर प्रवास करते. तर पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ओके, सूर्यकिरणे पृथ्वीवरती येण्यास किती कालावधी लागतो तर 8 मिनिटे 20 सेकंद, हे सुद्धा लक्षात ठेवा. ओके, बघा प्रकाश ताऱ्यामधील जे तारे आहेत ताऱ्यामधील अंतर मोजण्यासाठी प्रकाश वर्ष हे परिमाण आपण वापरतो, हे सुद्धा लक्षात असू द्या. हा, वेणू यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे बघा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 141 बघा, प्रत्येक परीक्षेचा पॅटर्न हा सेम आहे, प्रत्येक परीक्षेच्या पॅटर्नमध्ये एक ना एक प्रश्न हा आकृतीवरती आहे बघा. खालील आकृतीतील सागरी गुहा यासाठी योग्य पर्याय निवडा विचारलेला आहे. पर्याय क्रमांक 1 1, 2 3, 3 आहे 4 आणि 4 आहे 2. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा. चला तुम्हाला प्रश्न व्यवस्थित शो होत असेल, आकृतीचं निरीक्षण करा आणि प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. सागरी गुहा तुम्हाला पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. लेक्चरला जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या असली पाहिजे बघा. ओके, तुमच्या मित्रमैत्रिणींना लिंक शेअर करा, त्यांना सुद्धा या व्हिडिओची काय होईल, मदत होईल. ओके, प्रश्न क्रमांक 141 आणि त्याचं योग्य उत्तर. अश्विनी आणि तेजस्विनी यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे बघा. वेणू यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे. Very good. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे 4. 4 इथं कुठं दर्शवलेलं आहे? इथे सागरी गुहा. लक्षात येत आहे सर्वांना. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक 142, नकाशाच्या उजव्या कोपऱ्यात बाणाच्या साहाय्याने डॅश डॅश ही दिशा दर्शवली जाते. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. बघा नकाशाचा जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर दिशा दाखवण्यासाठी कोणत्या दिशाचा वापर करतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. चला, 142वा प्रश्न आणि त्याचं योग्य उत्तर. बरोबर, तेजस्विनी सुद्धा मगाशीचं उत्तर योग्य दिलेलं आहे. चला आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. वेणू, अश्विनी, मनीषा, एक नाही येत भाग्यश्री. ओके, रीना, शीतल या सर्वांचं उत्तर बरोबर आहे बघा. तेजस्विनी यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलंय, सविता यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे. ओके, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? उत्तरच आहे. किती गमतीशीर प्रश्न आहे बघा. आपल्या प्रश्नाचं उत्तर हे उत्तरच दिशा असणार आहे. वळूया त्यानंतरच्या प्रश्नाकडे. वळण्याआधी बघा, आपल्या OO अकॅडमीमध्ये नवीन बॅचेसला सुरुवात झालेली आहे. 1 जून पासून नवीन बॅचेस सुरुवात होत आहेत बघा. त्यामध्ये पोलीस भरती, DMER batch, nursing officer, सरळ सेवा भरती, शिक्षक पात्रता परीक्षा, सेटनेट एक्झाम, आरोग्य सेवक सेविका भरती, अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती अशा सर्व सरळ सेवा भरतीविषयीचं बॅचेस आपल्याकडे सुरू होत आहेत. ओके, ज्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी इच्छुक आहेत त्यांनी त्रिवेणी 10 हे कुपन कोड यूज करून 10% डिस्काउंट आपण मिळवू शकता. कोणतंही कोर्स परचेस करा, तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. ओके, बघा प्रश्न क्रमांक 143, महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता कमी असलेला जिल्हा तुम्हाला विचारलेला आहे. यवतमाळ आहे, सिंधुदुर्ग, भंडारा आणि गडचिरोली. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा. पुढचे जे क्वेश्चन आहेत ते बरेचसे रिपीट झालेले आहेत. ओके, प्रश्न क्रमांक 143 आणि त्याचं योग्य उत्तर.
सलोनी यांनी उत्तर दिलेलं आहे बघा. बाकीच्यांच्या पण उत्तरची आपण वाट पाहूया. वेणू, सलोनी, तेजस्विनी, श्वेता, मनीषा, रीना, शीत दोन नाही येत. ओके, घनता विचारलेला आहे, लोकसंख्येची घनता. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचा घनता असलेला जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये लोकसंख्येची घनता आहे बघा फक्त 74%. ओके, तर सर्वात जास्त घनता कुठे आहे तर मुंबई उपनगर. मुंबई उपनगरमध्ये सर्वाधिक जास्त घनता आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ओके, लोकसंख्या घनतेच्या बाबतीत कमीच्या बाबतीत सिंधुदुर्गचा दुसरा क्रमांक लागतो, हे सुद्धा लक्षात असू द्या. ओके, वळूया त्यानंतरच्या प्रश्नाकडे. बघा हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे, आपणा सर्वांना याचं उत्तर माहीत असणार आहे, म्हणून फटाफट कमेंट करून सांगा. हा सलोनी बरोबर आहे, सर्वाधिक जास्त घनता मुंबई उपनगर या ठिकाणी आहे. बघा हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे, जवळपास 4 ते 5 वेळा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. I think या प्रश्नाचं उत्तर तुम्हा सर्वांना येत असेल. ओके, हरिहरेश्वर हे सुंदर डॅश डॅश आहे, थंड हवेचं ठिकाण आहे, समुद्र किनारा आहे, किल्ला आहे आणि चौथा हे ऐतिहासिक ठिकाण. ओके, हा प्रश्न रिपीट असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही सर्वांनी करेक्ट द्यायचं आहे. ओके, मनस्वी, वेणू, रीना, सविता, थंड हवेचं ठिकाण नाही येणार, बरेचशा वेळा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. ओके, भाग्यश्री यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे बघा, व्हेरी गुड. तर हरिहरेश्वर हे सुंदर ठिकाण का आहे? समुद्र किनारा आहे. खूप वेळा बघितलेला आहे प्रश्न, हा 2 ते 3 वेळा रिपीट झालेला आहे. हरिहरेश्वर हे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये येतं बघा, श्रीवर्धन पासून ते जवळचं ठिकाण आहे. ओके, तेजस्विनी काय माहित नाहीये, काय डाऊट आहे का? काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, मी त्याला उत्तर देईन. ओके, बघा 145वा प्रश्न बघूया आपण. रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? पहिला आहे ओलान, दुसरा आहे पो नदी, तिसरा आहे टायबर आणि चौथा आहे सागरो. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा. ओके, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसलं आहे? पहिला आहे ओलन, दुसरा आहे पो नदी, तिसरा आहे टायबर आणि तिसरा आहे सांग्रो. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. चला तेजस्विनी, तुम्ही काय म्हणता मला खरंच समजलेलं नाहीये. ओके, it's okay. काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही, बरं ठीक आहे, प्रॉब्लेम नाहीये का? It's okay. बघा चला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. सलोनी, अश्विनी, मनीषा, सुरेखा, वेणू, तेजस्विनी, ओके, व्हेरी गुड. तुम्हा सर्वांचं उत्तर बरोबर आलेले आहे. बघा, रोम हे शहर टायबर या नदीकाठी वसलेलं आहे. ओके, रोम हे इटलीची राजधानी आहे. बघा, हे सुद्धा लक्षात असू द्या. ओके, प्रश्न क्रमांक 146 बघा, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय पक्षी तुम्हाला विचारलेला आहे. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय पक्षी पहिला आहे बघा कांगारू, दुसरा आहे डिंगो, तिसरा आहे एकिडिना आणि चौथा आहे एमू. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा काय असणार आहे. ओके, प्रश्न क्रमांक 146, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. ऑस्ट्रेलियाचा पक्षी, राष्ट्रीय पक्षी, पहिला आहे कांगारू, दुसरा आहे डिंगो आणि तिसरा आहे एकिडिना आणि चौथा आहे एमू. ओके ओके, शीतल एक नाही येत. ओके, बघा तेजस्विनी, मनीषा, उत्तर कमेंट करा कोण कोण लाईव्ह आहात ते. सलोनी, सुरेखा, अश्विनी, वेणू, श्वेता, 146चं उत्तर एक येत नाहीये. प्राणी आणि पक्षीमध्ये तुमचं काय कन्फ्युजन होत आहे. ओके, बघा, चला या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय पक्षी आहे एमू आणि ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी काय असणार आहे? कांगारू असणार आहे. डिंगो हे एक आहे ऑस्ट्रेलियातील एक प्राचीन स्वरूपाचा कुत्रा डिंगो. आता एकिडिनाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं, एकिडिना प्लॅटिपस ही सस्तन असून सुद्धा काय देते? अंडी घालते. हे तिचं वैशिष्ट्य आहे. प्लॅटिपस एकिडिना हे एकमेव प्राणी आहे की सस्तन असून देखील अंडी घालते. हे सुद्धा नाव लक्षात ठेवा, आगामी होणाऱ्या परीक्षेमध्ये हा प्रश्न बनू शकतो. ओके, हा ॲनिमल कांगारू आहे राष्ट्रीय, लक्षात येते बघा. प्रश्न क्रमांक 147, हिमालय हा डॅश डॅश पर्वत आहे. बली पर्वत आहे, ठोकळा पर्वत आहे, अवशिष्ट पर्वत आहे आणि चौथा आहे ज्वालामुखीय पर्वत आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर भाग्यश्री, कन्फ्युजन काय झालंय? पुन्हा एकदा प्रश्न मी रिपीट करू का मगाशीचा? हा, त्यासाठीच प्रश्न आपण व्यवस्थित शांतपणे वाचले पाहिजे. प्रश्न हे परीक्षेत सोपेच असतात, फक्त घाई गडबडमध्ये आपण ते व्यवस्थित सोडवत नाहीये, म्हणून आपण आपले हातचे मार्क तिथे घालवतो. ओके, इथं चुकलंय ठीक आहे, पण परीक्षेमध्ये हा प्रश्न तुम्ही चुकू नका. ओके, चालेल ना? ओके, चला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 147, हिमालय हा डॅश डॅश पर्वत आहे. वली पर्वत आहे, ठोकळा पर्वत आहे, अवशिष्ट पर्वत आहे आणि चौथा आहे ज्वालामुखीय पर्वत.
It's okay, होऊ शकतं भाग्यश्री, इतकं मनावर नका घेऊ. ओके, मनस्वी, तेजस्विनी, भारती, श्वेता, तेजस्विनी, ओके, स्वाती, तुम्हा सर्वांचं उत्तर बरोबर आहे. हिमालय हे का आहे? वली पर्वत आहे, वली पर्वत आहे. अर्वाचीन काय तरुण पर्वत सुद्धा म्हटलं जातं बघा. हिमालय या पर्वताची निर्मिती कशी झाली मी थोडक्यात सांगते बघा. टेथिसा समुद्र तुम्हा सर्वांना माहित असेल, आपण लक्षात घेऊ हे टेथिसा समुद्र आहे. टेथिसच्या उत्तरेला अंगारा आणि दक्षिणेला गोंडवाना. या नदीच्या गाळापासून काय झालेलं आहे? हिमालय पर्वताची निर्मिती झालेली आहे. समांतर जो क्षितिज समांतर हालचालीमुळे काय झालेलं आहे, इथे गाळ साठून हिमालय पर्वताची निर्मिती झालेली आहे बघा. ओके, 60 कोटी वर्षापूर्वी टेथिसचा समुद्र होता, त्यामध्ये गाळ साचून साचून काय झालेलं आहे, हिमालय या वली पर्वताची निर्मिती झालेली आहे. हे सुद्धा लक्षात असू द्या. ठोकळा पर्वत, सातपुडा पर्वत हे का आहे जे, एक मिनिट हा बघा, ज्वालामुखी पर्वत सर्वांना माहित असेल. पृथ्वीच्या आंतर गाभ्यातील शिलारस असेल, लाव्हा असेल, मॅग्मा असेल, ते भूपृष्ठावरती येऊन तेथील भाग उंचावला जातो. ओके, ज्वालामुखी पर्वत. दख्खनचा पठार तुम्हाला माहित असेल, दख्खन पठार हे भेगीय उद्रेकामुळे निर्माण झालेले ज्वालामुखी पर्वत आहे. ओके, सातपुडा पर्वत हे अवशिष्ट पर्वताचं काय आहे, उदाहरण आहे. ठोकळा पर्वत, ओके, स्थिती समांतर हालचालीमुळे भूपृष्ठावरील भाग काय उंचावला जातो. ओके, त्यामुळे ठोकळा पर्वताची काय होते, निर्मिती होते. ठोकळा पर्वत सातपुडा पर्वताचं काय आहे, उदाहरण आहे. लक्षात येत आहे सर्वांना बघा. तत्पूर्वी बघा, आपल्या OO अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा ची बॅच लॉन्च झालेली आहे. 1 जून पासून दररोज लाईव्ह लेक्चर असणार आहे. त्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 ची तयारी करून घेतली जाणार आहे बघा. ओके, त्यासोबत CTET ची सुद्धा बॅच आपल्याकडे आहे. 45 दिवसाची फास्ट ट्रॅक बॅच चालणारी आहे बघा. दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा मिळणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण मिळणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक notes हे संपूर्णपणे मोफत मिळणार आहेत बघा. ओके, ज्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना कोर्स परचेस करायचा आहे त्यांनी त्रिवेणी 10 हे कुपन कोड यूज करू शकता. ओके, हे कुपन कोड जर तुम्ही यूज केलात कोणत्याही कोर्ससाठी, फक्त TET साठी नाही, तुम्हाला ग्रामसेविकेचा बॅच घ्यायचा असेल किंवा तलाठीची बॅच घ्यायची असेल, कोणतीही बॅच घ्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही हे कुपन कोड यूज करू शकता आणि 10% डिस्काउंट मिळवू शकता बघा. त्यानंतर वळूया नंतरच्या प्रश्नाकडे. अवकाश प्रक्षेपणासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. पहिला आहे अवकाशयानाचा, दुसरा आहे अग्निबाणाचा आणि तिसरा आहे स्काय लॅबचा आणि चौथा आहे चांद्रयानीचा. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा, काय असणार आहे योग्य उत्तर. ओके, प्रश्न क्रमांक 148, अवकाश प्रक्षेपणासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. पहिला आहे अवकाशयानाचा, दुसरा आहे अग्निबाणाचा आणि तिसरा आहे स्कॅलॅबचा आणि चौथा आहे चांद्रयानाचा. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा. चला, आणखीन 2 प्रश्न राहिलेले आहेत. अश्विनी, तेजस्विनी, वेणू, सुरेखा, सलोनी, मनस्वी, ओके, भाग्यश्री, व्हेरी गुड. सर्वांचे उत्तर बरोबर येत आहेत. ओके, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अग्निबाण. अवकाश प्रक्षेपण करण्यासाठी आपण अग्निबाणाचा उपयोग करत असतो, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अग्निबाण. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा 139, पर्यावरणावर आधारित आहे हा. श्वसनाचे विकार डॅश डॅशमुळे होतात. खूप कॉमन सेन्सचा प्रश्न आहे हा. श्वसनाचे विकार डॅश डॅशमुळे होतात. पहिला आहे बघा ध्वनी प्रदूषण, तिसरा आहे जलप्रदूषण आणि चौथा आहे हवा प्रदूषण आणि चौथा आहे मृदा प्रदूषण. ओके, या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा काय असणार आहे. श्वसनाचा विकार डॅश डॅशमुळे होतात, कोणत्या प्रदूषणामुळे? पर्यावरणातील नैसर्गिक वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे आपल्याला प्रदूषणाला सामोरे जावं लागतं. ओके, अश्विनी, भारती, तेजस्विनी, ओके, मनीषा, वेणू, स्वाती, श्वेता, हा पाटील, नेहा, तुम्हा सर्वांचं उत्तर बरोबर आहे बघा. श्वसनाचे विकार हे हवा प्रदूषणमुळे होतात. ओके, 1981 ला काय हवा प्रदूषण कायदा झालेला आहे. ओके, 2000 ला काय झालेला आहे? ध्वनी प्रदूषण कायदा झालेला आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा मॅच करण्यासाठी. 1974 ला काय झालेला आहे? जलप्रदूषण कायदा झालेला आहे. हे कायदा आणि त्याचे इयर ते सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे बघा, हे सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे परीक्षेमध्ये, 2 ते 3 वेळा या प्रश्न रिपीट झालेला आहे बघा. गोवा राज्यातील सांस्कृतिक उत्सव तुम्हाला विचारलेला आहे. पहिला आहे गणेश उत्सव, दुसरा आहे नवरात्र, तिसरा आहे दसरा आणि चौथा आहे कार्निवल. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करून सांगा काय असणार आहे. ओके, प्रश्न क्रमांक 150, खालील राज्यातील सांस्कृतिक उत्सव तुम्हाला विचारलेला आहे. पहिला पर्याय आहे गणेशोत्सव, दुसरा आहे नवरात्र, दसरा आणि चौथा आहे कार्निवल.
बघा, एका पेपरमध्ये 3 ते 4 प्रश्न रिपीट होतात. मागील जे प्रश्नपत्रिका आहे ते परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. ओके, भाग्यश्री, वेणू, श्वेता, तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. कार्निवल या प्रश्नाचं हे काय आहे? योग्य उत्तर आहे. गोव्यामध्ये साजरा केलेला जाणारा उत्सव आहे. गणेशोत्सव, नवरात्र, दसरा हे आपल्या भारतामध्येच, महाराष्ट्रामध्ये साजरा करतात. आणखीन एक प्रश्न बनू शकतो बघा, गणेशोत्सवाची सुरुवात सर्वप्रथम कोणी केलेली आहे? हा माझा तुमच्यासाठी प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करा. ओके, जनरल नॉलेजच्या दृष्टिकोनातून आणखीन एक प्रश्न बनू शकतो तिथे. गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सवाचा सुरुवात सर्वप्रथम कोणत्या नेत्यांनी केलेला आहे, समाजसुधारकांनी केलेला आहे, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. ओके, मनीषा बरोबर आहे, शीतलचं सुद्धा उत्तर बरोबर आहे, सलोनी यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे कार्निवल. माझाच प्रश्न तुमच्यासाठी आहे की सार्वजनिक गणेशोत्सवाची सर्वप्रथम सुरुवात कोणी केलेली आहे? व्हेरी गुड, सलोनी यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. तेजस्विनी यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलेलं आहे. Very good. 1893 साली गणेशोत्सवाची काही सुरुवात त्यांनी केलेली आहे, गणेशोत्सव आणि शिवजयंती, हे सुद्धा लक्षात असू द्यात. ओके, अभ्यास करताना आपण चौफेर बाजूनी अभ्यास केला पाहिजे. प्रश्न कसाही बनू शकतो, प्रश्न कसेही परीक्षेत येतात. ओके, मनस्वी, सलोनी, अश्विनी, तुम्हा सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ओके, बघा अशा पद्धतीने आपण 2019 मध्ये झालेले सर्व प्रश्न 60च्या 60 प्रश्न घेतलेले आहोत. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण 2021 या इयरचे सर्व क्वेश्चन बघणार आहोत. ओके, ते सुद्धा लेक्चर तुम्ही बघायला विसरू नका. थांबूया आजच्या लेक्चरमध्ये इथेच. ओके, सर्वांना thank you so much. 2019चं पूर्ण 60 प्रश्न आपले संपलेले आहेत. ओके, भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये नवीन प्रश्नासहित. ओके, चला सर्वांना thank you so much.